Let start the
फरक नाही, आपल्या टीमला फरक नाही पडला पाहिजे. विमलची ऍडव्हर्टायझिंग चालू आहे आपली.
घ्या आणि खावा.
आणि दुसऱ्याला पण द्या.
अरे असं बोला जुबा केसरी.
काही जय महाराष्ट्र public and welcome to my new vlog. तर आज खेळायला कोणच आले नाही. अक्षरशः इथं आमचा एक मेंबर आहे, इकडे एक मेंबर आहे, ते बघा. आज जास्त काय मेंबर आले नाही आमच्या खेळायला. तर बाकीचे ग्राउंडमध्ये पोरं आहे आणि येतील आता हळूहळू. आणि आज एकटे एकटे खेळायचे आणि आज जुने दिवस आठवायचे. बघू फेकी बॉलर. दांडी गर्ल. आत्ताशी वॉर्मअप चालू आहे आमचा. काय आधीच वॉर्मअप काय बोलतो?
एक नंबर.
खेळायला येत नाही आणि बॅट पकडतात.
खेळायला येत नाही तरी बॅट पकडतात. आणि आमच्या ग्राउंडमध्ये सानू पहिल्यांदा टायमावर आलेला आहे.
ए, पहिल्यांदा नाही साले, आता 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 आलो.
नाही नाही, मग आमची लास्ट मॅच चालू आहे ना.
ए, याला ना अर्ध्या वाटे सुच्चे यायला.
मध्ये हळूहळू ग्राउंडमध्ये पोरांची उपस्थिती वाढते आणि ऑलरेडी होताच हा.
हे नाव विसरलो, तुझं नाव काय?
नाव काय रे? हा श्वेत
श्वेत.
पूर्ण पूर्ण नाव.
श्वेत मिथुन कदम.
कदम. कदम बडाय का अभि. आणि सानू तिकडे व्यस्त आहे. सानू खूप व्यस्त आहे सध्या मैदानावर. आज परत त्याच जर्सीमध्ये रविवारी ग्राउंडला आलेला आहे इंडिया.
इंडिया.
दुसऱ्या जर्सी भेटत नाही, पण आज चिकना खूप दिसतोय आणि की न्यू हेअरकट केली आहे. बघा छान दिसतंय एकदम कडा का.
हा भाई,
रोज रविवारी ही जर्सी घालतो, मग काय वाटतं?
इंडियाला आपण रिप्रेझेंट करतो येड्या इथे, म्हणून आपण ही जर्सी घालतो.
तू नाही करायची तरी पहिले
नाही नाही, मी करतो, मी पाठवून करतो. मी हेड कोच आहे ना तुमचा, म्हणून जरा पाठवून करायला लागतं मला. मी शो नाही करत तुम्हाला लोकांना. तुम्हाला पण दिसत असेल गाईस, पाठवून कसा सनीला जिंकवतो. हे नल्ले कोचला असं करतो, बेंचला लाज वाटते तुला.
काय?
आता आतिशने एक नवीन स्पॉन्सर दिलाय आम्हाला, तो आहे विमल.
हा
विमल बोलो जुबा केसरी.
बोलो जुबा केसरी.
हे तुम्हाला माहितीच असेल गाईस, हे खूप प्रसिद्ध आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणून आम्ही याची आता स्पॉन्सरशिप घेतलेली आहे.
किती फायदा आहे माझा मारल्यावरती.
हे तुम्ही आम्हाला आता खूप सक्सेस भेटणार आहे आणि खूप पैसा भेटणार आहे आम्हाला आता. आणि आम्ही आता स्टेट लेवलला खेळायला थोड्या दिवसाने, टेन्शन न घ्या, आता प्रगती होईल आमची गाईस.
प्रगती प्रगती अजून येतच नाही तुझी.
हां, येईल येईल, कब तो कब आएगी.
किती दिवस आहे?
ते कोणाबरोबर तरी फिरायला गेले प्रगती, ते येईल तेव्हा याला भेटेल, तेव्हा
हा हा
सनी लाव, चालू कर ना येड्या.
होईल प्रगती.
तुझी ब्लॉगिंगच चालू राहणार, खेळणार कधी आपण?
काहीच हे कधीपासून टाइमपास करतात ते.
आम्ही प्रोत्साहन देतो पण एवढं पण नाही करायचं. हा बघा, असे शॉट लागले पाहिजेत बरोबर, ऑन पॉइंट बॉल आहे बॉय, शबात.
बरोबर आहे, तुझ्यासाठी गेलं खास.
काय?
तुझ्यासाठी खास केलंय.
का?
ए ए ए
सानवडी कसं आपले खास.
तू लग्नामधला सिरियस घेतला का?
ऐक ए
कसलं?
ए सनी,
लग्नामध्ये सानूला बोलवतो.
हा मग.
मी काय बोलतोय, ह्यांनी कधी सशानी दुर्ग्याच्या हळदीला केस कापलेली आणि आज वापस केस कापायला गेला.
ससा. हा. बघा.
किती दिवसांनी?
नाही, एक आठवडा.
किती दिवसांनी?
आणि वरती वरती हात लाव बरं.
मात्र 8 दिवसांनी.
हे काय केलंय बाळा? त्या ह्याचा वास इथपर्यंत येतोय.
अरे परफ्यूम मारला आता येड्या.
डोक्याला परफ्यूम.
डोक्याला इथं मारला, त्याचा वास येतो त्याला.
हृदयाला मारला त्याने, हृदयाला.
पाडे पाड टिंपट टिंपट पुन्हा आहे जाऊ लावडे.
ग्राउंड वरती ए ग्राउंड वरती आल्यावर घामाचा वास आला पाहिजे, परफ्यूमचा नाही.
ए
समजला का?
Guys, let's start the match यार, नंतर काम येईल.
घर चालू.
Let's start the match.
Team India.
आणि काय कामाचे नाही, लेट येतं ग्राउंडला.
तो बोलला पहिला.
हे नाही नाही
तुला समजलं ना?
ए तीन इंडिया जर्सी फोटो काढ येड्या.
बाबा
हट.
तिघांचा लावड.
काय करत नाही.
तीन इंडिया जर्सी.
चल चल.
Nice photo photo nice.
हा बघा, स्माईल
जोडा दोघांचा काढतोय का?
काढला.
ही कर ना, ही कर ना,
लावडे.
ए कर ना.
ही कर, ही.
चला.
चला बस.
काय म्हणता?
सशाने ई नाही गेलं तरी तो दिसणार.
का त्याचं कारण म्हणजे
तरी आज दिसेल.
बॅटिंग.
हातात हातात उडव, हातात उडव.
टॉस उडव चल.
मोठा कॉईन आहे का?
हा.
अरे 5 रुपयाचा कॉईन आणि मोठा कॉईन आहे बोलतो साला.
100चा आहे का? काय सपाट मोठा.
काटा आणि छापा हे बघ, काय तुला काय माहित?
मा छापा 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 माझा आहे.
छापा माझा आहे. शेअर कर असता, शेअर कर असता, शेअर कर असता.
शेअर का रस्ता मेरा आहे. माझा आहे छापा छापा
काटा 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 टोचना.
छापा बॅटिंग.
फरक नाही, आपल्या टीमला फरक नाही पडला पाहिजे. विमलची ऍडव्हर्टायझिंग चालू आहे आपली.
हा वरती लोगो येत आहे, तुम्हाला दिसत आहे.
आम्हाला
प्लीज गाईज घ्या आणि खावा.
आणि दुसऱ्याला पण द्या.
अरे असं बोला उमा केसरी.
काय खेळ
टॉस जिंकलेलो.
या पोरासाठी ज्या भांडणं चालू आहे, पण आता माझी इच्छा नाही राहिली खेळायची. काय करायचं, आयुष्य एवढा टाइमपास चालू आहे माझी.
खेळावं तर लागेलच रे, खेळावं तर लागेलच.
हा खेळावं तर लागणार आहे. आता नवीन परत टीम पाडली जाते.
नाही नाही, टीम बीम काय नाही पाडत येतो, फक्त टॉस माझ्या नावाचा होता.
काय नाही, काय नाही.
झालं.
कोणाचे वरून? वरून कोणाचे?
आपण काय जिंकलेलो आहे, बागल आपल्यामध्ये आलेला आहे.
वरूनला फोन आला, वरून चाललेला आहे.
शर्ट नाही घालायचं बोलते.
आता लग्न झालं ना,
शर्टात क्यूट दिसतो. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा ग्राउंडवर आलेला दुर्गेश पकडे. मागच्या रविवारी लग्नाच्या बंधनामध्ये अटकला होता आणि आता आता बाहेर.
आता बाहेर निघाल. नाही नाही, त्यांना जाऊ दे, बागलला जाऊ दे त्याच्यात.
काय
मॉरल डाऊन करतो तू बॉलरचा यार, बॉलरचा.
काय आलं? रनअप डाऊन करतोय. अरे हीच तर स्ट्रॅटेजी आपल्या जिंकायची.
कीपर कॉल नाही दिलाय. No ball, नो बॉल आहे, नो बॉल.
no ball आहे, नो नो बॉल आहे, नो नो बॉल आहे, नो.
नो बॉल.
किपर कॉल नाही दिलेला.
दिलेला दिलेला याला दिलेला किपर कॉल.
मला नाही दिला घंटा, मला दिला, मला नाही, मला दिला नाही, मला दिला नाही प्रश्न, मला दिला नाही, मला दिला नाही, मला दिला नाही, मला दिला नाही,
ए तू मला विचारलं,
आम्हाला पण कोणाला दिले?
मला दिला नाही, मला दिला नाही, मला दिलेला नाहीये.
दिलाय किपर कॉल. किपर
कधी बोललो मी? काय कधी
लाईट तुमच्याकडे लागले, मला दिला नाहीये, मला दिला नाही, मला दिला नाही, मला दिला नाही,
किपर कॉल बोलला अंपायरला, किपर कॉल दिला. जाताना तुम्हाला विचारलं की का कुठे जातोय, मी बोललो किपर चेंज. हा झाला चिडका.
मला नाही माहिती,
नो बॉल आहे, नो बॉल.
ए दिले गेला मना को नो बोलले.
मला नाही दिला.
नाही रे, वरच्या अंपायरला थोडी चालतो, लेगी अंपायरला दिला पाहिजे ना.
ए नो बॉल काउंट कर.
चिडतात ते पोरं सध्या. काय सौरभ, एवढं काय चिडायचं? हो अग्रेशन ब्रो, अग्रेशन. बघा आग बघा किती निघते बाहेर. 2 बॉल 26. ग्राउंडवर पिच चेंज केली आणि स्टंप बघा एवढे बारीक बारीक लावले हे बघा. काय रे अगरबत्त्या लावते का काय लावते? एवढे स्टंप जवळ लावतो, तुला समजत नाही का कुंदन? हा तुला माहिती ना रोज कसा काय?
आपण अंपायर थोडी, आपण क्रिकेटर आहे, ते काम अंपायरच असतं, ते आम्ही करतोय.
चल मोऱ्याची पीस लावतो इकडे,
तुझं काम आहे ते. त्याच्यानंतर पूर्ण मॅच खेळायला भेटली ना, चांगलं वाटतं जरा.
एकदम चांगलं वाटतंय. आता तुझी बॅटिंग आहे, बघू काय करतो. थकलाय सर्व्या. ग्राउंडवरची सिच्युएशन तुम्ही बघू शकता ते कशा प्रकारे आहे. आणि सानू आता रनअप घेण्यासाठी एकदम तयार झालेला आहे, सज्ज. आणि ए तेरा काय काम आहे इधर?
आता या ब्लॉगरनी, नल्ल्या ब्लॉगरने माझ्या मॅच हरवली आहे पहिली.
याचं कारण काय सांग?
एका ओव्हर मध्ये,
8 प्लेअर घेतो आणि 2 प्लेअर का उपट्याला घेते का?
एका मॅच मध्ये, एका ओव्हर मध्ये भाईने सगळे सगळे रन देऊन टाकले. 24 रन दिले नाही, 24 रन एकट्याने. लाज वाटली पाहिजे.
मला मी 24 रन द्यायचं कारण काय म्हणजे काय माहिती का, दोन प्लेअर शॉट खेळून खेळतो, याला काय शिकवलंय का नाही?
आणि यो भाई स्वतःला क्रिकेटर समजतोय नल्ला.
फायनली आम्ही दोघांनी मॅच मिळून जिंकवलेली आहे. या लोकांचा मागून आवाज येत होता, पण ते काय सांगू तुम्हाला, चालाना करता नाही आलं, पण जिंकून दाखवली आम्ही मॅच. एवढी मजा आली तर शेवटच्या मॅचची व्हिडिओ काढू शकलो नाही, तर एवढी सिरियस मॅच झाली. बट आम्ही दोघांनी अतिशयाने मिळून आम्ही मिळून खूप मोठी चांगली मॅच जिंकवली. खूप जवळची मॅच होती, पण एवढी जिंकवली आणि एवढं दमलो अक्षरशः कपडे पण खराब झाले, बट खूप मजा आली. बट I hopefully तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशाच नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.